प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 9 मार्चच्या भागामध्ये हर्षवर्धनला बायका मारत असतात मारत असतात, पण इतका हर्षवर्धनचा माज काही कमी नसतो. हर्षवर्धन सांगत असतो, कोण आहे मी? हर्षवर्धन अधिकारी. द हर्षवर्धन अधिकारीला मारण्याची तुमची हिंमत कशी झाली? कोण आहात तुम्ही? यावरती बायका म्हणतात, अच्छा म्हणजे इतकं होऊन सुद्धा तुझी मस्ती काही कमी नाही झालेली आहे. मारा ह्याला, जोपर्यंत साफ्याची मस्ती उतरत नाही तोपर्यंत मारा ह्याला. यावरती मुक्ता म्हणते, अरे तुझ्यासारख्या नराधमाला हे सगळं इतकंच करून उपयोग नाहीये, तुझ्यासारख्या नराधमाला फोडून काढलं पाहिजे. बायकांना समजतोस काय रे? स्वतःच्या पायाची वाहन समजून त्यांना हवे तसं वागवायचं आणि इतकी आरेरावी अजूनही तू करायची, असं म्हणत आता मुक्ता त्याला फक्त मारून गप्प बसत नाही, तर आता मुक्ता हातामध्ये आणलेली शाई आता ती पूर्ण हातावरती घेते. तोपर्यंत सगळ्या बायका हातामध्ये आता शाई घेतात आणि हातामध्ये शाई घेऊन त्याला आता मार मार मारून सगळं त्याचं तोंड काळं करतात. तोपर्यंत मुक्ता इकडे हातामध्ये आता चपलांचा हार घेते. चपलांचा हार घेऊन त्याच्या दिशेने पुढे पुढे यायला लागते. हर्षवर्धन आता पूर्णपणे अडकलेला असतो आणि या सगळ्यामध्ये वाचायचं कसं हर्षवर्धनला काहीच कळत नसतं. तोपर्यंत मुक्ता आता चपलांचा हार घालते, पूर्णपणे सगळ्या तोंडावरती शाई फासते आणि हर्षवर्धन पूर्णपणे काळं बेंद्र तोंड घेऊन तिथे आता वेड्यासारखा बसून राहिलेला असतो आणि मुक्ताकडे पाहतो. आज खऱ्या अर्थाने स्त्री शक्तीचा त्याला अनुभव आलेला असतो आणि मुक्ता सांगते, ज्या वेळेला एक नारी पेटून उठते ना आणि संहार करण्यासाठी ती आता राक्षसाचा वध करते ना, त्यावेळेला खऱ्या अर्थाने ती या सगळ्यामध्ये आता पेटून उठते. आज तुझी अवस्था हीच आहे, तुला या सगळ्यामधून मी कधीही बाहेर येऊ देणार नाहीये, असं म्हणत असताना मुक्ताचा सतत फोन वाजत असतो. ज्या वेळेला मुक्ताचा फोन वाजत असतो, मुक्ता फोन पाहते तर क्लिनिकमधून कंटिन्युअसली कॉल येत असतो आणि आता हा कॉल येत असताना मुक्ता विचार करायला लागते की मला या सगळ्यामध्ये आता क्लिनिकमध्ये जायला पाहिजे, इमर्जन्सी आहे, पण मी मिहिकाला सोडून आता इथे अशी जाऊ शकत नाहीये आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये काय करायचं काय करायचं नाही हे तिला कळत नसतं. कंटिन्युअसली फोन येत असतात आणि कंटिन्युअस फोन येत असल्यामुळे ती थोडीशी अस्वस्थ होते. पण त्याच वेळेला ती विचार करते, इथली आघाडी सांभाळल्याशिवाय मी आता इथून बाहेर जाऊ शकत नाही. मग तोपर्यंत ती आता मिहिकाकडे येते. मिहिकाकडे आल्यावरती ती सांगायला लागते, मिहिका म्हणजे रस्त्यावरचा गुंड तुझी पर्स घेऊन पळाला, त्यावेळेला त्याला बेदम मारणारी माझी मिहू आज कुठे गेलेली आहे? बेदम मारणाऱ्या मिहूला आज मला तसंच त्याच रूपात पाहायचं आहे, मला तिचं जमदग्नीचं रूप पाहायचं आहे.
काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये माझी तीच मिहू मला परत पाहिजे आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे मिहिका पेटून उठते. तिथे असलेल्या लाठ्या काठ्या, चप्पल हे सगळं घेते आणि हर्षच्या थोबाडात मारते, त्याच्या सणसणीत एक मुस्काटीत देते आणि मला समजलास काय रे तू? तू मला या सगळ्यामध्ये माझ्याशी फसवून लग्न केलंस, फसवून लग्न केल्यानंतर मग माझं बाळ मारण्याचा प्रयत्न केलास. हे सगळं करत असताना त्यानंतर आज माझ्यावरती जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केलास. खबरदार, जर या सगळ्यामध्ये पुन्हा पुन्हा मला त्रास देण्याचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे. असं म्हटल्यावरती मग आता ती सणसणीत अजून थोबाडीत देते आणि इकडे मुक्ता सांगते, मिहू आज तुझा बदला पूर्ण घेऊन टाक. आत्तापर्यंत त्याने जो तुला त्रास दिलाय ना त्या त्रासाचा सगळा सगळा वचपा काढ. मग मिहिका काही गप्प बसत नाही, फटाफट फटाफट त्याच्या आता सणसणीत 4-5 थोबाडीत मारायला लागते आणि थोबाडीत मारता मारता आता इकडे ती रडायला सुद्धा लागते. तोपर्यंत मुक्ताने पोलिसांना बोलवलेलं असतं. पोलीस सुद्धा त्या वेळेपर्यंत येऊन पोचतात आणि मुक्ता सांगायला लागते, आज खऱ्या अर्थाने स्त्री शक्तीचा जागर काय असतो हे तुला समजणार आहे. आज खऱ्या अर्थाने नारी संहार काय असतो हे तुला समजणार आहे. असं म्हणत मग मात्र आता सगळ्याच जणी त्याच्यावरती तुटून पडतात, मारतात आणि मुक्ताने पोलिसांना बोलवलेलं असतं. मग मुक्ता सांगायला लागते, याच्यावरचा जो काही गुन्हा आहे ना ते माझे वकील मिहिकाच्या बाजूने तुमच्या समोर मांडतील. सध्या तुम्ही याला इथून घेऊन जा. हा इथून गेल्याशिवाय आता मिहिकाला चैन पडणार नाही, याला ताबडतोब इकडून घेऊन जा. असं म्हणत मुक्ता आता त्याला तिकडून जेलमध्ये पाठवते आणि त्यानंतर ती आता सगळ्या बायकांचे आभार मानते आणि त्यांना सांगायला लागते, आज तुम्ही माझ्या मदतीला धावून आलात ना त्यासाठी तुमचे जितके आभार मानू तितके कमी आहेत. आणि ती मिहिकाला घेऊन घरी निघते. आता तिला मिहिकाला घेऊन तिच्या घरी जायचं असतं, पण रस्त्यामध्ये कंटिन्युअसली क्लिनिकमधून सारखे कॉल येत असतात आणि क्लिनिकमधून कॉल येत असल्यामुळे मग आता इकडे मुक्ताला क्लिनिकमध्ये जाणं भाग असतं, पण तिला मिहिकाला सुद्धा सावरणं भाग असतं. आणि ती मिहिकाला सांगते, हे बघ मिहू, तू कोणत्याही प्रकारचा त्रास किंवा स्वतःला हे करून घेऊ नकोस. मी जोपर्यंत तुझ्या पाठीशी कायम आहे ना तोपर्यंत तू या सगळ्यामध्ये आता मला मला पूर्णपणे खात्री आहे की या सगळ्यातून मी तुला नक्कीच बाहेर काढू शकेन. असं म्हटल्यावरती मग आता इकडे मिहिकाला घेऊन ते एका बेंचवरती बसते. सगळ्यात पहिले तू पाणी पी, दीर्घ श्वास घे आणि या सगळ्यामध्ये आता तुला परत त्या नरकामध्ये जायचं नाहीये, ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची लक्षात ठेव. यावरती मिहिका म्हणते, खऱ्या अर्थाने आज तू मला मुक्त केलंस मुक्ताताई. त्या नरकामध्ये माझा जीव घुसमटत होता, दिवसेंदिवस तो नरक ना माझ्यासाठी काळी कोठडी झाली होती आणि मला या सगळ्यामध्ये खूप त्रास होत होता आणि त्यामुळे आज तू मला या सगळ्यामधून बाहेर काढलंस, तुझे जितके आभार मानू तितके कमी आहेत. यावरती मुक्ता म्हणते, मिहू खरं तर मला तुला घरी घेऊन जायचं होतं, पण या सगळ्यामध्ये ना मला क्लिनिकमधून कॉल येत आहेत. आणि मग मुक्ता विचार करते, मी सागरला कॉल करते आणि सागरला कॉल करून मिहिकाला इकडून न्यायला सांगते. असं म्हणत ती सागरला कंटिन्युअसली कॉल करत असते. पण इकडे सागरचा कॉल काही लागत नसतो. म्हणजे सागरचा कॉल लागतो पण सागर कॉल उचलत नाही, कारण तो आतमध्ये गेलेला असतो वॉशरूममध्ये आणि इकडे बाहेर मिहीरकडे तो फोन असतो. आणि कंटिन्युअसली मुक्ताचा फोन बघून मिहीर विचार करतो, मी मुक्ता वहिनीचा फोन उचलू का, कारण दादूसला यायला वेळ लागेल. आणि म्हणून तो आता फोन उचलतो आणि तो काही बोलणार म्हणजे मी मिहीर बोलतोय किंवा सागर दादूस नाही आहे, तोपर्यंत मुक्ता बोलायला सुरुवात करते, ऐका ना सागर, मी इकडे मिहिकाच्या घरी आलेली आहे आणि मिहिकाच्या घरी खूप मोठा प्रकार झालाय, मिहिकाच्या जीवाला धोका आहे म्हणून मी हर्षच्या तावडीतून तिला सोडवलंय, पण सध्या मला क्लिनिकमधून कंटिन्युअसली कॉल येत आहेत आणि कॉल येत असल्यामुळे मला आता इथे सध्या थांबणं शक्य नाहीये, म्हणजे हिच्यासोबत तिकडे घरी येणं शक्य नाहीये. म्हणून मला काय वाटतं की तुम्ही जर का इकडे आलात ना तर बरं होईल आणि मिहिकाला घेऊन घरी जा. सागर ऐकताय ना मी काय बोलते ते? यावरती मिहीर म्हणतो, वहिनी काय झालंय, मिहिकाला काय झालंय? यावरती आता इकडे मुक्ता सागर लागते, मिहीर तू, अरे हे कुठे आहे, सागर कुठे आहे? त्यावरती मिहीर म्हणतो, अगं वहिनी दादूस ना जरा बिझी आहे. त्यावरती मुक्ता म्हणते, मग तू काम कर, लकीला पाठवलंस तरी पण चालेल. यावरती मिहीर म्हणतो, का वहिनी मी येतो ना. यावरती मुक्ता म्हणते, हे बघ तुमच्या दोघांच्या बाबतीत जे काही घडलंय ना त्यानंतर तू जर का इकडे आलास ना तर खूप कॉम्प्लिकेशन्स होतील आणि उगाच चार लोकांना बोलण्यासाठी चान्स मिळेल. म्हणून मला काय वाटतं मिहीर, तू नको इकडे येऊस, तू या सगळ्यामध्ये ना तिथेच थांब आणि लकीला पाठव ना, नाहीतर मी काहीतरी वेगळी व्यवस्था करते. असं म्हटल्यावरती मिहीर म्हणतो, हे बघ आत्ताच्या घडीला कुणाला काय वाटेल कुणाला काय वाटेल ही गोष्ट माझ्यासाठी इम्पॉर्टंट नाहीये, माझ्यासाठी इम्पॉर्टंट आहे मिहिकाची तब्येत, त्यामुळे कुणाला काय वाटायचं ते वाटू दे, मी ताबडतोब येतोय, तू मला लाईव्ह लोकेशन पाठव, त्या ठिकाणी येऊन मी मिहिकाला तुमच्या घरी घेऊन जातो. असं म्हटल्यावरती मुक्ताचा नाईलाज होतो आणि मुक्ता आता मिहिकाला म्हणते, सॉरी मिहू, म्हणजे माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता, मी ॲक्च्युली सागरलाच कॉल केला होता, पण ज्या वेळेला मी सागरला कॉल केला त्यावेळेला सागरचा फोन इकडे मिहीरने उचललाय आणि मिहीरने सगळ्या गोष्टी ऐकल्यात आणि म्हणून मिहीर आता इकडे यायला निघालेला आहे. मिहीर तुला घेऊन घरी जाईल. ऐक मिहू, तू घरी जा, आराम कर, मी क्लिनिकमधलं काम संपवून घरी येते. असं म्हणत मुक्ता आता तिला मिहीर येतोय असं सांगते, माफी मागते आणि आता इकडे ती निघून जाते. मिहिकाला थोडंसं ऑकवर्ड वाटत असतं की मिहीर येणार, उगाच सगळ्या जुन्या आठवणी जाग्या होणार आणि सगळ्या गोष्टींमध्ये त्याच त्याच आता हे होणार, पण तिच्याकडे काही पर्यायच नसतो, कारण या सगळ्यामध्ये आता मिहीरच्या सोबत जाण्याशिवाय मुक्ताने तिच्याकडे पर्याय ठेवलेला नसतो. त्यानंतर मग मुक्ता क्लिनिकला जाते. मुक्ता ज्या वेळेला क्लिनिकला जाते त्याच वेळेला इकडे मिहीर त्या लाईव्ह लोकेशनवरती पोहोचतो, मिहिकाला घेतो आणि कोळी कुटुंबाच्या इथे येतो. आता मिहिकाला घेऊन आल्यावरती इकडे लकी दार उघडतो. लकी ज्या वेळेला दार उघडतो आणि तो ह्या दोघांना पाहतो त्याला जबरदस्त धक्काच बसतो. म्हणजे ह्या मुलीला घेऊन हा इकडे का आलाय? या मुलीने ह्याला इतका धोका दिलाय तरी सुद्धा हिची बाजू घेत ह्याला इकडे घेऊन येण्याचं कारण तरी काय? आणि इतकं बोलून लकी काही बोलत नाही, पण फाड फाड बोलणारी इंद्रा तिकडे येते, स्वाती येते आणि स्वाती म्हणते, मिहीर तू डोक्यावरती पडलायस का? ज्या मुलीनी एक चिठ्ठी लिहून भर लग्नाच्या दिवशी तुला सोडून निघून गेली, साखरपुडा होऊन सुद्धा ही मुलगी इथून निघून गेली, त्या हर्षवर्धन सोबत लग्न करायला गेली आणि आता तू या सगळ्यामध्ये या मुलीची बाजू घेऊन इकडे आलेला आहेस, तिला इकडे घेऊन आलेला आहेस. यावरती मिहीर म्हणतो, ऐका ना, मला तुम्हाला सगळ्यांना काहीतरी सांगायचं आहे. त्यावरती आता इकडे सांगायला लागतो मिहीर, ऐका, तिची अवस्था बिकट आहे. इंद्रा म्हणते, तिची अवस्था बिकट आहे की तुझी अवस्था बिकट आहे? एक साधी चिठ्ठी लिहून ज्या वेळेला ही निघून गेली त्यावेळेला तिने विचार केला का तुझा की तुझ्या आयुष्याचं काय होईल, तुझ्या आयुष्यामध्ये तू कसा हे करशील, हा विचार न करता पैशाच्या मागे त्या हर्षवर्धनच्या मागे मागे निघून गेली होती. मग आत्ता या सगळ्यामध्ये हिला परत येण्याचं काम काय सांग मला, ही परत का आलेली आहे? मला कळत नाहीये की ती परत आली ती आली, पण तू का तिला इकडे आणलेलं आहेस? यावरती आता इकडे मिहीर सांगायला लागतो, तुम्ही तिच्यावरती उगाचच ओरडू नका, तिची अवस्था बघा, तिला या सगळ्यामध्ये आरामाची गरज आहे आणि मी तिला आणण्यासाठी गेलो नव्हतो तर मला मुक्ता वहिनीने तिकडे पाठवलं. मुक्ताचं नाव घेतल्यावरती इकडे इंद्रा आता चिडते, माझ्या सुनेला या सगळ्यामध्ये कळवळाच आहे हो, कळवळाचा आहे तो म्हणजे इतरांचा, काही झालं तरी इतरांचा कळवळा करणाऱ्या या माझ्या सुनेला आता मी काय बोलू, मलाच कळत नाहीये की मी तिचं काय हे करू ते. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ती सांगायला लागते, मुक्ताला मी बघतेच आल्यावरती, पण हिला मी घरात नाही ठेवू शकत. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो मिहीर, हे बघा मला वहिनीने सांगितले की हिला इथे ठेवायचंय, तर मला आता हे करायलाच लागेल, त्यामुळे आता तुम्ही कुणीही काही बोलू शकत नाही. वहिनी आल्यावरती मग दादूस आणि वहिनी काय करायचं ते बघतील आणि म्हणून म्हणून आता हिला इथे ठेवा, मग त्यानंतर बघू. आणि मग मात्र आता कुणाचं काही चालत नाही. मुक्ताने सांगितलंय म्हटल्यावरती स्वाती सांगते, मम्मी ह्या मुक्ताचं तर डोकंच फिरलंय, म्हणजे ह्या मुक्ताला काही कळत नाहीये की आपण काय करतोय काय नाही, कुणाची मदत करतोय, तिला काही पडलेलंच नाहीये, तिला फक्त उठसूट लोकांची मदत करणं इतकंच माहिती आहे आणि म्हणून मला ना हिचे दरवेळेला टेन्शन येतं. त्यावरती आता इकडे इंद्रा म्हणायला लागते, ती मुक्ता आहेच अशी, पण आता जाऊ दे, ती येईपर्यंत तरी आता आपण काहीच करू शकत नाही आहोत.
आपल्याला या सगळ्यामध्ये ती येईपर्यंत हिला घरात ठेवलंच पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता दोघं जण म्हणजे मिहिकाला घेऊन मिहीर त्या रूमपर्यंत येतो आणि आता त्या रूममध्ये तिला बसवतो. तिला बसवल्यावरती तो म्हणतो, AC लावू का? आणि कशी आहे तुझी अवस्था? इतका जर तुला त्रास होत होता तर या सगळ्यामध्ये तू आता मला बोलवायचंच ना, मला सांगायचंच ना, त्या हर्षवर्धनचे तुकडे तुकडे करून ठेवले असते. यावरती आता इकडे मिहिका काहीच बोलत नाही आणि मिहीर म्हणतो, इतकं तू मला परकं करून टाकलंस की तू मला एक फोन करून सांगू शकत नव्हतीस की तो तुझ्यासोबत किती चुकीचं वागतोय आणि तुला किती चुकीची ट्रीटमेंट देतोय. का मला इतकं परकं समजलंस मिहिका? तो इतका तुझ्यावरती अत्याचार करत होता आणि तुला मला सांगावंसं नाही वाटलं. असं म्हणत मिहीर आता मिहिकाला विचारत असतो, पण मिहिकाची अवस्था खूप बिकट असते आणि त्यामुळे ती काहीच बोलू शकत नसते. नुकतंच तिचं मिसकॅरेज झालेलं असतं, नुकतंच तिच्यावरती औषधांचा मारा करून आता इकडे हर्षने तिला मेंटली फिजिकली टॉर्चर केलेलं असतं, पण तिला हे सगळं मिहीरला सांगायचं नसतं. बरं, हे सगळं चालू असताना तिकडे इंद्रा येते. इंद्रा चिडते आणि झालं, तिची काळजी घ्यायची होती ती काळजी घेऊन झालेली आहे का असं म्हणत चिडल्यावरती इंद्रा सांगते, घरी तुझी बायको वाट पाहत असेल मिहीर, तर बायकोला वेळ देत जा, इथे थांबायचं काय कारण नाही आहे तुला, आत्ताच्या आत्ता तू इथून निघ असं म्हणत ती आता इकडे मिहीरला ओरडते. मिहीर म्हणतो, हो मी जातोय मावशी असं म्हणत मिहीर तिकडून जातो आणि हिला काय हवं नको ते बघा. यावरती आता इंद्रा चिडते, हिला काय हवं नको ते बघायला तिची ना बहिणी येईल इकडे आणि बहीण बघेल, तुला काळजी करायची गरज नाहीये, तुझी जी जबाबदारी आहे ना तुझी बायको, तू तिच्याकडे बघ, चल निघ इथून असं म्हणत इंद्रा खूपच चिडते आणि ताबडतोब कोमलकडे निघ असं आता मिहीरला सांगायला लागते. मिहीर सुद्धा आता फार काही बोलू शकत नसतो, कारण इथे कॉम्प्लिकेशन्स होतील, दोघांचं नातंच कॉम्प्लिकेटेड असतं. त्यामुळे मिहीर तिकडून निघतो. निघताना तो तिला काळजी घे स्वतःची असं बोलायला लागतो. मिहिका सुद्धा हो सांगते आणि भरल्या डोळ्याने ती मिहीरला निरोप देते. दोघं जण एकमेकांकडे पाहत असतात आणि या सगळ्यामध्ये मिहिकाच्या डोळ्यामध्ये अश्रू दाटून आलेले असतात. तोपर्यंत इकडे आता लगेचच मुक्ता सागरला घरी बोलवते. घरी बोलवल्यावरती मुक्ता पण क्लिनिकमधून घरी येते आणि आता ती सागरला घडलेला प्रकार सांगते. मी ज्या वेळेला क्लिनिकमध्ये जायला निघाले होते ना त्याच वेळेला मला फोन आला, म्हणजे डॉक्टरांनी मला फोन केला आणि मिहिकाची अवस्था सांगितली. तो नराधम हर्षवर्धन तिच्यावरती हल्ला करत होता, तिला मारण्याचा प्रयत्न करत होता, तिच्यावर जबरदस्ती करत होता. मला खरंच कळत नाहीये की तिने आत्ता काय भोगलेलं आहे ते. आत्ता सुद्धा ज्या वेळेला मी तिला झोपवत होते ना, झोपेत पण ती हर्षवर्धन सोड, हर्षवर्धन सोड असं म्हणत होती. त्याने एकतर फसवून तिच्याशी लग्न केलं आणि फसवून लग्न करून आज तिला या सगळ्या परिस्थितीमध्ये अडकवले.
मला खरंच कळत नाही आहे की या परिस्थितीमधून आपण तिला कधीतरी बाहेर काढू शकू का, आपण तिला न्याय देऊ शकू का? यावरती सागर म्हणतो, आज खऱ्या अर्थाने तुम्ही तिला इकडे आणलंयत ना, ते आणणंच तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तिला इकडे आणून तुम्ही सिद्ध केलेले आहेत की तुम्ही तिची किती चांगली बहीण आहात. तिला या सगळ्यामध्ये तुम्ही वाचवलेत. तुम्ही खरंच मुक्ता खूप ग्रेट आहात. प्रत्येकासाठी जे काही करताना ते मनापासून करता. तुम्ही एक चांगली आई आहात, एक चांगली बहीण आहात आणि सासरची नाती तर प्रत्येक नाती तुम्ही चांगल्या पद्धतीने निभावता. तुमचं जितकं कौतुक करावं तितकं थोडं आहे. तुमच्या परीने तुम्हाला जे करता येईल ते तुम्ही केलेलं आहेत. पण आता आता आपण तिला आराम करायला लावूया आणि जे काही होईल ते सगळं उद्या बघूया. तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. तुम्ही काही खाल्लंयत का? काही न खाता पिता दुसऱ्यासाठी सतत अख्खा दिवस काढायचा. हे घ्या, असं म्हणत त्याने मुक्तासाठी कॉफी बनवून आणलेली असते आणि तो मुक्ताला सांगतो, ही सगळी नाती निभावण्यासाठी तुम्हाला स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे ना, मग स्वतःची सुद्धा काळजी घेणं तितकंच गरजेचं आहे. तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि त्यानंतरच तुम्ही अख्ख्या कुटुंबाची काळजी घेऊ शकता, असं म्हणत तो आता मुक्ताला सांगतो. आणि आज तुम्ही तिला खूप मोठ्या नरकातून बाहेर काढलेत आणि त्यामुळे तिची एक नवीन सुरुवात होणार आहे आणि या नवीन सुरुवात होत असताना ती एकटी नाहीये. मी सुद्धा तुमच्या पाठीशी ठामपणे तिची साथ द्यायला तयार आहे. जे काही तुम्ही तिच्यासाठी कराल ना त्या सगळ्यामध्ये मी तुमच्यासोबत आहे आणि मी तुम्हाला साथ द्यायला तयार आहे. तुम्ही एकट्या नाही आहात ना मिहिका एकटी आहे, मिहिका आपली जबाबदारी आहे, असं म्हणत आता मुक्ताच्या बहिणीची सगळी जबाबदारी सागरने घेतलेली असते आणि आता सागर या सगळ्यामध्ये मिहिकाला न्याय मिळवून देणार असतो. हर्षपासून डिवोर्स पण मिळवून देणार आणि या सगळ्यामध्ये त्याने केलेल्या अत्याचाराला आता तो वाचा पण फोडणार. सागरचे वकील आता कोर्टामध्ये मिहिकाची केस लढायला तयार झालेले असतात. तोपर्यंत मुक्ता खूप खुश होते आणि सागरचे आभार मानते. आणि खरं सांगू का तर मला ना हा सगळा प्रकार चाललाय पण याच्यामध्ये ना मी मिहीरला ओढलं ना त्याचं जास्त वाईट वाटते. म्हणजे माहिती आहे का, तुम्ही फोन उचलत नव्हतात म्हणून मी मिहीरला कॉल केला आणि मिहीरला कॉल केल्यामुळे तो इकडे आला. पण त्याच्या नात्यामध्ये उगाचच त्याचं आता लग्न झाले, त्याच्या नात्यामध्ये कॉम्प्लिकेशन्स यायला नको असं आता मला वाटते. सागर म्हणतो, तुम्ही कुणाचाही बाकी विचार करू नका, तुम्ही फक्त सध्या मिहिकाचा विचार करा. तिला या सगळ्यामधून कसं बाहेर काढता येईल, काय बाहेर काढता येईल हाच विचार जर का आपण केला ना तरच सध्या बरं होईल, असं म्हणत मग मात्र आता सागर तिला समजावतो. बरं आता इकडे धडा शिकवून झालेला असतो हर्षवर्धनला, बाकी असते ती म्हणजे सावनीची. मग आता तिकडे मुक्ता जाते आणि हे बघ, माझ्या मुलीचा जसा हात भाजला ना तसा तुझा हात मी कायमचा जाळून टाकणार आहे. यावरती आता इकडे सांगायला लागते सावनी, हे बघ, तू असं करूच शकत नाहीस. तू फक्त पोकळ धमक्या देशील, पण या उपर तू काही करू शकत नाहीस. मुक्ता म्हणते, बघायचंय एक आई काय करू शकते. आणि मुक्ता माचीस पेटवते. माचीस पेटवून सावनीच्या दिशेने येते आणि सावनीची हदरते. मुक्ता नको, मुक्ता नको असं ती म्हणायला लागते.